अहमदनगर जिल्ह्यामध्ये नव्यानेच स्थापन झालेल्या नेवासा नगरपंचायतीच्या पहिल्या नगराध्यक्षपदी भाजपच्या सौ संगीता बर्डे यांची निवड झाली आहे. तर पहिले उपनगराध्यक्ष म्हणून क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे श्री नंदकुमार पाटील यांची निवड करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये नव्याने स्थापन झालेल्या नेवासा नगरपंचायतच्या पहिल्या नगराध्यक्षपदी भाजपच्या सौ संगीता बर्डे यांची निवड झाली आहे. तर पहिले उपनगराध्यक्ष म्हणून क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे श्री नंदकुमार पाटील यांची निवड झाली आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीमधनं नगरपंचायतीमध्ये परिवर्तित झालेल्या नेवासा शहराचा कारभार सौ संगीता बर्डे यांच्या हाती आलाय. पहिल्याच नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सतरा पैकी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीनं सात जागांवर विजय मिळवलाय. तर माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षानं नऊ जागा पटकावल्यात, तर काँग्रेस पक्षानं एका जागेवर विजय मिळवला होता. गेल्या काही दिवसांपासून शहराच्या उपनगराध्यक्ष पदाबाबत चर्चा सुरू होती. असे असताना क्रांतिकारी शेतकरी पक्षानं नंदकुमार पाटील यांना पुन्हा संधी दिली आहे. कार्यक्रमानुसार निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मुख्याधिकारी संदीप भोळे यांनी प्रक्रिया राबवली आहे. नगराध्यक्ष पदासाठी सौ संगीता बर्डे यांचा एकमेव अर्ज राहिल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी नगराध्यक्ष पदाची निवड बिनविरोध जाहीर केली. उपनगराध्यक्षासाठी काँग्रेस पार्टीच्या सौ शालिनी सुखदान तर क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीनं नंदकुमार पाटील यांनी अर्ज दाखल केले होते. दरम्यान उपनगराध्यक्ष पदासाठी झालेल्या दुरंगी निवडणुकीमध्ये शालिनी सुखदान यांना आठ मते मिळाली आहेत, तर नंदकुमार पाटील यांना नऊ मते मिळाल्यानं ते विजयी झालेत. नूतन नगराध्यक्ष तसेच उपनगराध्यक्षांचा नगरपंचायतीच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. तर क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार शंकरराव गडाख यांनी जिल्हा बँकेच्या हॉलमध्ये उपनगराध्यक्ष नंदकुमार पाटील यांचा सत्कार केलाय. यावेळी नूतन नगरसेवक ग्रामस्थ आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
दोन हजार सतरा रोजी नगरपंचायत नेवासा दोन हजार सतरा अध्यक्ष उपाध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी निवड समितीसाठी पीठासीन अधिकारी म्हणून आज माझी नेमणूक केली होती माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी. अध्यक्षपदासाठी आपल्याला एक अर्ज प्राप्त झाला होता. तीन नामनिर्देशन पत्र होते, एकाच व्यक्तीचे असल्यामुळे एक अर्ज प्राप्त झाला होता. अध्यक्षपदासाठी अनुसूचित जमातीसाठी राखीव जागा होती. संगीता बर्डे या सदस्याची अध्यक्ष म्हणून निवड झाली. तसेच उपाध्यक्ष पदासाठी दोन नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. शालिनी संजय सुखदान पहिला अर्ज होता, दुसरा अर्ज होता पाटील नंदकुमार लक्ष्मण दुसरा अर्ज होता. त्यामध्ये आपण हातवर करून मतदान घेतलं. त्यामध्ये नऊ मतं पाटील नंदकुमार लक्ष्मण यांना पडली, आठ मतं शालिनी सु संजय सुद्दान यांना पडली. या ह्याच्यामध्ये एका मताने पाटील नंदकुमार लक्ष्मण हे विजयी झाले. उपाध्यक्ष म्हणून पाटील नंदकुमार लक्ष्मण यांची निवड झाली.
आताच पार पडलेल्या नेवासा नगरपंचायतच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवड निवडीमध्ये नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पदासाठी जी निवड झाली त्यामध्ये नगरपंचायतीतील नऊ नगरसेवकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्याचबरोबर नेवासकरांनी जो निवडणुकीच्या माध्यमातून जो विश्वास दाखवला तो सार्थ करण्यासाठी आणि नेवाशाचा विकास करण्यासाठी ह्या पदाचा पूर्ण उपयोग केला जाईल आणि त्याचबरोबर नेवाशाच्या विकासा विकासासाठी सर्व काही माननीय माजी आमदार शंकरराव गडाख पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम केले जाईल.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.